नमस्कार, मी सद्दाम हुसेन मुल्ला. आपण पाहतात SM network पुस्तक P4 Marathi. चला तर पाहूया आजची ठळक घडामोडी.
कबनूरसाठी महाविकास आघाडी व मित्रपक्ष यांचे उमेदवार जाहीर. उदय गीते. कबनूर जिल्हा परिषद व कबनूर पूर्व पंचायत समिती, कबनूर पश्चिम पंचायत समिती निवडणुकीत महाविकास आघाडीतील काँग्रेस, उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना, मनसे, राष्ट्रवादी शरद पवार गट, स्वाभिमानी शेतकरी संघटना, वंचित बहुजन आघाडी, डावे पक्ष यांच्याकडून कबनूर कोरोची जिल्हा परिषद मतदारसंघासाठी भारतीय राष्ट्रीय काँग्रेसचे उमेदवार लखन मिलिंद कांबळे, कबनूर पूर्व पंचायत समिती गणसाठी काँग्रेस पक्षाच्या उमेदवार डॉक्टर वहिदा असलम मुजावर व कबनूर पश्चिम पंचायत समिती गणकडून उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना पक्षाचे उमेदवार विशाल विजय दंडवते निवडणूक लढवणार असल्याचे उदय गीते यांनी पत्रकार परिषदेत सांगितले. महाविकास आघाडीतील निवडणूकसाठी उमेदवारी अर्ज दाखल केलेले उदय गीते व अमोल पाटील हे आपले अर्ज माघार घेणार असल्याचे जाहीर केले. यावेळी शेतकरी संघटनेचे महादेव पाटील, महावीर लिगाडे, धुळगोंडा पाटील, बाबासाहेब कोकणे, प्रशांत जगताप, श्रीधर कांबळे, बाळासो कदम, शिवाजी चव्हाण, अभिषेक केटकाळे, पोपट शिंदे, अल्ताफ मुजावर सह सर्व मित्रपक्षाचे पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते.